काही दिवसांपूर्वी माझा चष्मा फुटला. इसवी सन 1940च्या जून महिन्यात माझ्या डोळ्यांवर पहिला चष्मा आला. त्यापूर्वीचा काळ मला स्वच्छ दिसतोय. एकाएकी लोकल गाडी बोरिवली आहे की वांद्रा ते नीट दिसेनासे झाले. प्लॅटफॉर्मवरच्या इंडिकेटरचे काटे कुठे आहेत ते जवळ जाऊन पाहावे लागले. पलीकडच्या फुटपाथवरच्या तरुणी रंगीत चित्राचा ब्लॉक सरकल्यावर दिसतात तशा दिसू लागल्या आणि आपल्या डोळ्यांनी आपल्याला फार लवकर दगा दिलाय ही खात्री पटली. नाकाखालची मिशी आणि नाकावरची आरशी जवळजवळ जोडीजोडीनेच आली. आणि शेवटी 1940च्या 15 जूनला संध्याकाळी 5च्या सुमाराला एक सडपातळ बांध्याचा सावळ्या वर्णाचा युवक गिरगावातील फुटपाथवरील दुसऱ्या तीरावरून जाणारी रहदारी पाणी पडलेल्या काचेतून दिसावी तशी दिसायला लागल्यामुळे भ्रमिष्टासारखा एका दुकानात शिरला आणि उतरताना चष्मिष्ट होऊन उतरला. ते दुकान चष्म्यांचे होते हे चाणक्यांच्या लक्षात यावे. आता पलीकडला फुटपाथ स्वच्छ दिसू लागला. समोरच्या चाळीतल्या दुसऱ्या मजल्यावर कुणीतरी टी. टी. गोरक्षकर घरी नाहीत ही पाटी देखील त्याला वाचता आली. गेला महिना दीड महिना याला डोंगरे बालामृताची अक्षरे देखील क्षीण दिसत होती. आता सृष्टी बदलली. तो तरुणही निराळा दिसायला लागला. तो म्हणजे मी हे चतुर्वाचकांना इत्यादी इत्यादी. त्यानंतर आयुष्यात अनेक चष्मे आणि चष्मेवाले स्वयंवरातल्या बहुत नृपती ते सारखे आले आणि गेले. काही हरवले, काही फुटले, काहींनी काडीमोड केली, काहींचे पूल मोडले, पण शेवटला चष्मा फुटला त्याचे फुटणे मात्र जरा निराळे होते. मी दोन चष्मे वापरतो. दोन्ही नंबराचेच, पण एक उन्हाचा आणि दुसरा सावलीचा. रस्त्यात काळा चष्मा आणि घरात गोरा. काळा चष्मा लावून चाललो होतो आणि समोरून एक साहित्यिक मित्र आला. त्याने काही कारण नसताना कडकडून मिठी मारली आणि ती मिठी कोटाच्या वरच्या खिशात कडकडली. पापड मोडावा तसा चष्मा काचा काड्यांसकट मोडला. या माझ्या साहित्यिक मित्राला उगीचच मिठ्या मारायची सवय आहे. त्याची एरवीची मिठी मला 2 चहा, खारी बिस्किटे आणि एक सिगरेटचे पाकीट माचीससह एवढ्याला पडते. पण आजची मिठी सेल्स टॅक्स वगळून जवळजवळ 34 रुपयांना पडणार होती. कोटाच्या वरच्या खिशात काचांचा आणि काड्यांचा चुरा झाला होता. आठवत असलेल्या यच्चयावत शिव्या कशाबशा दात दाबून आत अडवून धरल्या होत्या.
काय वाजलं रे? मिठीवाला साहित्यिक म्हणाला. खिशातला चष्मा फुटला. मी शिव्यांची गर्दी मागे हटवून हे वाक्य बाहेर काढलं. हॅत त्याच्या एवढंच ना, that's all right, चल चहा घेऊया. आता या माणसाला काय म्हणावं? मला कळत नव्हतं असं नाही, पण तोंडून येईना. शिवाय वर चहा घेऊया हे होतंच. चहा पिताना ती फुर्र करण्याची सवय मला अधिकच जाचू लागली. बाकी माणसाला दोन ठेवून द्याव्या असं वाटलं आणि तो जर त्या ठेवून देऊ शकला नाही तर त्याची काय विलक्षण गुदमरल्यासारखी अवस्था होते. ज्याच्या तोंडात ठेवायच्या त्याची प्रत्येक गोष्ट संताप आणते. आता एरवी माझे आणि त्याचे संबंध त्याची पुस्तके वाचूनसुद्धा ठीक होते, पण आता त्याचा आवाज, त्याचे ते गुडघा हलवणे, त्याची ती चापून चोपून भांग काढण्याची पद्धत, त्याच्या मिशीचा आकार, नाकाजवळची चामखीळ, सगळ्यांचाच राग येऊ लागला होता. चष्मेवाल्याचा चष्मा फुटला की त्याला जे काही होतं ते फक्त उपनेत्रवंतच जाणतात. आपण खुळे आहोत असं वाटायला लागतं. आपल्या हातून यापुढे एकही कर्तृत्वपूर्ण कृत्य घडणार नाही याची खात्री होते. चष्म्याशिवाय हिंडताना सारे जग हे पायांच्या अंगठ्याचा सूड घेण्यासाठी घडले आहे असे ठेचे ठेचेला पटते. दुर्दैवाची गोष्ट अशी की चष्म्याशिवाय आपल्याला दिसत नाही हे बिगर चष्मेवाल्यांना पटत नाही. समोर येऊनही तो आउट ऑफ फोकस चित्रासारखा दिसतो. चेहऱ्यावर म्हणजे आपल्या एक विलक्षण वेंधळेपणा येतो, पण तो वेंधळेपणा उपनेत्र गेल्यामुळे आलाय हे पाहणाऱ्याच्या ध्यानात येत नाही. आणि मग एकूण पहिल्यापासनं हा जरासा हाच आहे अशा स्वरूपाची टीका अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष रीतीने ऐकू येते. आणि तशात मोडलेला चष्मा चष्मेवाल्याकडून वेळच्या वेळी मिळू नये म्हणजे एक दोन दिवसातच जग हे असार सारे जे दिसते ते अखेर जायाचे हीच एक ओळ नेमकी आठवते. आणि जे सगळे अखेर जायाचे ते दिसले काय किंवा भुरकट दिसले काय, एकूण एकच असं आध्यात्मिक समाधान वाटू लागतं. तसा काळ्या काचांचा चष्मा शिल्लक होता, परंतु दिवसभर काळा चष्मा लावून घरात देखील वावरायला मी काही सिनेमातला हिरो, डिटेक्टिव्ह किंवा खुनी नव्हतो. ही मंडळी सदैव डोळ्यांना काळा चष्मा लावतात, त्यामुळे चोराला आपण डिटेक्टिव्ह आहोत असं भासवता येतं. डिटेक्टिव्हाला काळा चष्मा लावलेला दुसरा इसम डिटेक्टिव्ह आहे असं वाटून एकाच गुन्ह्याचा दोघादोघांनी तपास करण्यात काय हशी असे पोक्त विचार सुचून तो दुसऱ्या एखाद्या चांगल्याशा खुनामागे लागतो. आणि काळा चष्मेवाला हिरो हिरोईनपुढे चोर आणि तिच्या बापापुढे डिटेक्टिव्ह अशा दुहेरी भूमिकेतून वावरू शकतो.
त्यांचं ठीक आहे, पण आमच्या आळीत हे जमण्यासारखं नव्हतं. तिथे काळा चष्मा लावून मी असा वेळी अवेळी हिंडलो की मला खुपऱ्या झाल्या असाव्या या समजुतीने 25 जणांनी आपले हौशी वैद्यकीय ज्ञान मोकळे केले असते किंवा डोळे आल्याची अफवा पसरवून माणसे पांगली असती. तात्पर्य, शक्य तितक्या लवकर नवा चष्मा घेणे प्राप्त होते. मी अन्नाशिवाय दिवस काढलेत, पण चष्म्याशिवाय एक तास काढणंसुद्धा अवघड. आता फार भूक लागली की हे विधान मी उलटे करतो. खोटं का बोला? सकाळी जाग आल्यानंतर डोळ्यांवर चष्मा चढला नाही तर दिवस फुटल्याचेच कळत नाही. थोडक्यात काय, चष्मा फुटला की नशीब फुटल्यावर काय होत असावं याची अंधुक कल्पना येते. माझ्या चष्म्याचा निकाल लावणाऱ्या साहित्यिक मित्राला मनातून मी लाखोली वाहिली आणि पहिले चष्म्याचे दुकान दिसले त्यात शिरलो. हल्ली मी कुठल्याही दुकानात 10-10 वेळा पाटी वाचूनच शिरतो. एकदा सलून समजून दंतवैद्याच्या खुर्चीवर जाऊन बसलो आणि दाढीऐवजी त्याने दाढ असं ऐकल्यानंतर घडलेली दंतकथा कुणाच्याही हृदयाचे पाणी करेल. मला चष्मेवाल्यांच्या एका चतुराईचे कौतुक करावेसे वाटते. त्यांच्या दुकानाची पायरी बहुधा अडखळत चढणारा इसम हा डोळ्यांनी अधू आहे हे त्यांना आधीच ठाऊक असल्यामुळे त्यांच्या दुकानाच्या दारात जन्मांधाला दिसावा एवढा भीमसेनी लाटण्यासारखा भीमसेनी चष्मा असतो. तरी देखील मी आपला पाटी वाचूनच शिरलो. मी आणि दुकाने व दुकानदार यांच्यात हल्ली एकूणच सांस्कृतिक तफावत पडत चालली आहे. आता पूर्वी सलूनमध्ये शिरल्याबरोबर पहिली रिकामी खुर्ची पटकावून दाढी असं पुटपुटल्यावर कारागीर एका झटक्यात गळ्याभोवती टुवाल टाकून तोंडाला फेस आणीत असे. आता नाही. आता दाढी असे म्हणून हनुवटीवरून तळवा घासून दाखवला तरीसुद्धा प्रोफेसर मकरंद मगर वगैरेसारखे नाव धारण करणारा कारागीर देखील शेव असं विचारतो. दाढी म्हटल्यावर जणू काय सलूनमध्ये आपण टागोरांसारखी दाढी चिकटवून घ्यायला आलो आहोत अशी त्याची समजूत होते की काय देव जाणे. एकदा तर एकाने सगळी दाढी टुवाल बांधून केल्यानंतरसुद्धा टॉवेल असं विचारलं. मी म्हटलं संपली असेल तर काढा, कारण दाढी झाल्यावरही पोरांना लाळे बांधून फिरायला काढतात तशी टॉवेल बांधून गिरायकालाही हिंडवायची फॅशन आली आहे की काय हे मला कळेना. पण काही वेळाने एक गरम पाण्यात भिजवलेला टॉवेल माझ्या चेहऱ्यावर शीख लोक दाढीभोवती जाळी बांधतात ना तसा बांधून सोडवला गेला. ही सुधारणा माझ्या परिचयाची नव्हती.
न्हाव्यांनी धोपटी मार्ग सोडल्यानंतर त्यांच्यात विलक्षण फरक पडलाय. कारागीर, शिंपी, रंगारी यांच्यात आणि माझ्यात दिवसेंदिवस विलक्षण अंतर पडत चालले आहे आणि हे अलीकडे मला फारच जाणवू लागले. नुकताच मी एक शर्ट शिवून घेतला. मापे घेताना शिंप्याने असे काही चेहरे केले की त्याचे ते चेहरे आणि पोटाबिटाचे माप घेताना डिस्प्रपोर्शनेट वगैरे त्याचे उद्गार त्या शर्टाआधी माझ्या अंतःकरणाला काजे करून गेले. शेवटी शर्टाच्या डाव्या बाजूला खिसा करा ह्या माझ्या सूचनेला तो एकदम फू करून हसला. खिसा असं म्हणून तो हसला. त्याचा असिस्टंट मिशनीवर पाय मारायचा थांबून हसला आणि दोन गिरायकेही हसली. परवा बिराडात रंग लावायला रंगारी आला. पूर्वी रंगारी चटकन ओळखू येई. टोपीपासून चपलेपर्यंत स्वतः रंगलेला हा माणूस केव्हा आला आणि केव्हा गेला हेच काय, पण जुना रंग जाऊन भिंतीवर नवा रंग आला हे देखील कळत नसे. पण हा नवा रंगारी पांढरी शुभ्र पॅन्ट, रेशमी शर्ट, टाय वगैरे लावून आला. त्याने मला कार्ड दिलं. त्यावरून तो रंगारी आहे हे कळण्याऐवजी त्याच्याकडे टेलिफोन आहे हे कळलं. शेवटी चार भिंतींना चार रंग काढून गेला. हल्ली मला मी घरात न राहता रंगीबेरंगी आकाशकंदिलात राहतो असं वाटू लागलंय. त्यातून घरात मला सारखा विरोध चालू आहेच. मला हौस कशी ती नाही हे वाक्य मी कितीदा ऐकतो याची मोजदाद करणे अशक्य. अमकीचा नवरा हौशी आहे, तमकीचा नवरा हौशी आहे हे ऐकून हौशी आणि धंदेवाईक नटांसारखे देशात हौशी नवरे आणि धंदेवाईक यजमान असा काही प्रकार रूढ झाला आहे की काय अशी धास्ती वाटू लागली आहे. चष्मेवाला तरी याला अपवाद का ठरावा? पूर्वी कुठल्याही चष्मेवाल्याकडे जावं, अ ब क ड ई फ वाचावं आणि डोळ्यांवर आरशी चढवावी असा सीधा खाक्या होता. प्रस्तुत चष्मेवाल्याने मला एका अंधार कोठडीत नेले. डोळ्यात कसलेसे औषध घातले. चमत्कारिक प्रश्न विचारले. वडील चष्मा लावित होते का? आपण काय करता? रस्त्यात पाट्या वाचायची सवय आहे का? मी डोळे मिटून म्हणजे औषधामुळे वाटेल ती उत्तरे दिल्यावर आपण काल येऊन जावा असं तो म्हणाला. आज आलेला माणूस काल कसा येणार ते कळेना, पण भारतीय भावनात्मक ऐक्य बिघडायला नको म्हणून त्याची मराठी भाषा मी सुधारली नाही. बाहेर पडलो तर सगळं जग पिवळं दिसू लागलं. मी घाबरून परत त्याला गाठलं, कारण तपासणीचे 5 रुपये देऊन कावीळ विकत घ्यायची नव्हती. अरे ते काय नाही, ते तुमच्या आयमध्ये मॅडिसिन घालून टाकले ना, त्याचा इफेक्ट आहे. ते 2-4 कलाकमध्ये समजा साफ होऊन जाईल. पण काल बराबर 10 वाजता ये हां बपोरमंदी. मग दुसऱ्या दिवशी बपोरमंदी गेलो.
त्याने जवळच्या होत्या नव्हत्या तितक्या काचा डोळ्यांवर चढवल्या. फुटपट्टीने नाकापासून कान, डोळ्यापासून डोळा मोजला. अ ब क ड ई फ हे तर सोडाच, पण अनेक मासिके, कॅटलॉग काय नाही नाही ते वाचून घेतलं. आणि शेवटी मला पाहायचा एक आणि वाचायचा एक असे दोन चष्मे घ्यावे लागतील असं जाहीर केलं. म्हणजे मला चाळशी लागेल? यस. उमर काय झाली साहेब? किती वाटते? मी विचारू नये तो प्रश्न विचारला. लगभग 51. मी त्याचे बिल टिकवून 3 चष्मे घेऊन निघालो. एक पांढरा पाहण्याचा, एक काळा पाहण्याचा आणि एक जवळचे पाहण्याचा वाचण्याचा. नेमक्या 40व्या वर्षी मला चाळशी लागली. अजून दाखवायचे आणि खायचे दात एकच असले तरी पाहायची आणि वाचायची आरशी बदलली. एवढ्यात 20शी ते 40शी हा प्रवास झाला. मी एकदम अंतर्मुख झालो. चाळशी आली. काही वर्षांनी कवळी येणार. जवळचे दिसले तर दूरचे नाही, दूरचे दिसले तर जवळचे दुरावते, अशी अवस्था झाली. माझ्या डोक्यावर कृतांत कटकामल ध्वजाचे तिशीतच झेंडावंदन झाले होते. पण चाळीशीने मला जरा अधिक धक्का दिला. एक वेळ दोन बायका सांभाळता येतील, काही वीरपुरुषांनी त्या सांभाळल्या आहेत याला इतिहास आणि वर्तमान साक्ष आहे. पण दोन चष्मे सांभाळणं अत्यंत बिकट. आपल्या डोळ्यांवर कुठला चष्मा चढला आहे हे वेळच्या वेळी माणसाच्या लक्षात येते तर जगातले अनेक अनर्थ टळले असते. सकाळचे वर्तमानपत्र सारवून आणल्यासारखे दिसू लागल्यावर त्या संपादकाच्या नावाने एखादा शब्द ओठातून बाहेर पडायच्या आत आपण वाचायचा चष्मा लावला नाही हे कळतं. सुरुवातीला आत जाऊन तो चष्मा आणायचा उत्साह राहतो, पण पुढे पुढे चष्मा कपाळी ठेवून जरा वर्तमानपत्र डोळ्यांशी आणलं की लख्ख दिसतं हे उमगतं. चष्मेवाले दुकानदार हे गुपित आपल्यापासून लपवून ठेवतात. मात्र तसे वाचताना आपला अवतार अधिकच खुळ्यासारखा दिसत असावा. कारण मी वाचायची ती पोज घेतली रे घेतली की चिरंजीव शंकर्या किंवा ही धावत धावत जाऊन मला चष्मा आणून देतात. तो एकदा घातला की मग काढायचा राहून जातो आणि मग बसस्टॉपवर बस ओ रूट असली तरी बी रूट वाटते. खिशात दोन आणि नाकावर एक अशा तीन चष्म्यांचे ओझे बाळगीत हिंडावे लागते. बसमध्ये शेजारी बसणाऱ्या माणसांनाच नेहमी चांगली चांगली मासिके कशी मिळतात हे मला कळत नाही.
एकचष्मी मंडळींना शेजाऱ्याचे व आपले असे वाचन जोडीजोडीने जमते. आता दूर पाहण्याच्या चष्म्यातून त्याच्या पानावरची जरा देखणी चित्रे भुरकट दिसतात. बरं, चष्मा बदलून ते पाहावे तर आपले मासिक हा फुकटात वाचतोय हे शेजारच्याच्या लक्षात येतं. त्यामुळे त्या भुरकटपणातच समाधान मानावं लागतं. आजूबाजूचे लख्ख दिसते, पण बसमध्ये नेहमीच काही आजूबाजू प्रेक्षणीय असतं असं नाही ना. शिवाय आणखी एक अनुभव असा की प्रेक्षणीय प्रवासी आणि मी यांचा एक सनातन लपंडाव आहे. मी तळमजल्यावर असलो की वरच्या मजल्यावर जागा रिकामी असते आणि वरच्या मजल्यावरून मला स्टँडवरच्या क्यूमध्ये दिसणारी नयनाल्हादकारक सुकांत चंद्रानना आत आली की तळमजल्यावर शिटा मोकळ्या असतात. मात्र चाळीशीतून मागे पाहिले की जग निराळे दिसते हे खरे. नव्या चष्म्याने जवळचे जग दिसते नीट, पण जरा अपरिचित वाटू लागते आणि माझ्यातला मी शोधावा असं वाटायला लागतं. विशीत सृष्टी नवीन होती. आता चाळीशीत ती दुप्पट नवीन दिसायला लागेल अशी कल्पना नव्हती. चाळीशी आली की पुणे मुंबई प्रवासाच्या भाषेत बोलायचं म्हणजे कर्जत आल्यासारखं वाटतं. घाटातली थंडी व वनश्री संपून उकाडा सुरू होतो. पण काही महाभाग मुंबई ते पुणेही प्रवास करतात. त्यांचा जीवनातल्या धडपडीचा उकाडा संपून गारवा येतो. लोक पैशाची ऊब असं का म्हणतात देव जाणे. हा इंग्रजी वाक्प्रचार असावा. आपल्या देशी भाषेत बोलायचं तर पैशाचा गारवा असं म्हटलं पाहिजे. प्रवास कुठल्या का दिशेला असेना, इकडून कल्याण दादर बोरीबंदर आणि तिकडून लोणावळा शिवाजीनगर पुणे हे झाले की खेळ खलास. मग मागे फक्त चष्मे उरतात. इंग्रजीत या चाळीशीला चावट चाळीशी म्हणतात. गद्दे पंचवीशी, चावट चाळीशी, नाठी साठी या शब्दांना अर्थ मात्र खोल आहे हे खरं. चाळीशीच्या सुमाराला विशीतून सुरू झालेला जीवनातला धडपडीचा वेग आवरलेला असतो. नानाविध अनुभवांचे धरण साठलेले असते. स्थिरचराला अनुभूतींचे साहचर्य लाभलेले असते. उगवता चंद्र सोबत काही कडूगोड आठवणी घेऊन उगवलेला दिसतो. माझ्या विशीतल्या उगवत्या चंद्राने एका नाजूक वियोगाचा चटका दिला होता. आमराईतल्या मोहराच्या गंधाने एका सुरेल कोकिळकंठातली स्वरवेल फुलवली होती. समुद्राच्या एका लाटेने जीवापाड जपलेल्या काही आठवणी वाहून नेल्या होत्या. तिशीपर्यंत या साऱ्या स्मृतींचा सुगंध दरवळला होता.
काही अत्तरांचा कडवट वास देखील घ्यावा घ्यावासा वाटतो, पण चाळीशी गाठता गाठता त्या जखमा बुजलेल्या असतात, नव्हे वण देखील नाहीसे झालेले असतात आणि म्हणूनच पाटी पुन्हा एकदा कोरी होते. खानदानी गाण्याच्या नुसत्या आठवणींनी फुलून उठणारे तिशीतले मन विशीतला रंग फिका न पडल्यामुळे सिनेमातल्या गाण्यांचा तिरस्कार करून उठते. आता मुलाबाळांच्या किंवा अगदीच खरं सांगायचं म्हणजे मुलीबाळींच्या परिवारात फरमाईशी कार्यक्रम ऐकताना अरे कसली रे टामटाम टुमटुम गाणी ऐकता असं म्हणणारा मी नकळत ती गाणी कान देऊन ऐकतो आणि त्यांच्यात रमतो. काळी विजार आणि पिवळा शर्ट घालून हिंडणारी षोडश वर्ष देशिया तिशीत आढळली असती तर संस्कृती बुडाली म्हणून मी पहिली हैराण आरोळी ठोकली असती. कारण पंचवीशीत पाहिलेल्या मंगळागौरींचा मेळावा मनातून पूर्णपणे उतरलेला नसतो. आता हे नवे ध्यान देखील दुसऱ्यांदा पाहण्याच्या योग्यतेचे असावे बरं का, असे आपल्यालाच वाटू लागते. तात्पर्य, विशीतले तारुण्य चाळीशीत दुप्पट उत्साहाने उसळी घेते आणि तिशीतली मतांची तीव्रता साठीत दुप्पट हट्टी होऊन येते. आणि म्हणूनच की काय कोण जाणे, तो जुना मी पुन्हा एकदा पाहावा असं वाटायला लागतं. तिशीतून मागे पाहत होतो तेव्हा बाळपणीच्या आठवणींचे चटके विसरलो नव्हतो. चाळीशीतून बालपण, त्यातल्या पाढे मोडे पुस्ती, भूगोलातले कूटप्रश्न आणि इतिहासाच्या सनावळ्या या वेदना जमेला धरूनसुद्धा मजेशीर वाटायला लागते. तारुण्यात निराळ्या अर्थाने चटका लावून गेलेल्या व्यक्ती पुन्हा भेटल्या की शेक्सपियरच्या चालीवर हाच का तो चेहरा की ज्याने बुडवली होती असंख्य गलबते आणि जन्माला घातले होते ट्रॉयचे युद्ध, असं स्वतःलाच मिस्किलपणे विचारावंसं वाटतं. सारी युद्ध शांत झालेली असतात. मन देवटाक्यासारखे निर्मळ होते आणि म्हणूनच कदाचित नवा रंग स्वीकारायला नाही म्हणत नाही. मनाच्या खऱ्या औदार्याचा साक्षात्कार चाळीशीतच होतो आणि म्हणूनच कदाचित प्रथमच चाळीशी चढवलेल्या त्या कुण्या इंग्रजाने म्हटले असेल की आयुष्याची सुरुवात चाळीशीत होते. न्याय अन्याय, मान अपमान, प्रेमभंग आणि प्रेमपूर्ती, निर्धनता आणि सधनता हे सारे भोग भोगून चाळीशीतला माणूस म्हणतो, असं या खेळाचे नियम हे आहेत होय, आलं लक्षात, आता मांडा सारी पाट.